मित्रांनो, व्हिडिओ नंबर तीनशे एकोणतीस. चला तर सुरू करू आणि बघूया काय तो विषय ते. आजचा विषय मित्रांनो, मधुमेही व्यक्तीने ठराविक काळाने थोडे थोडे खात राहावे. काय ते बघूया. दिवसातून तीन वेळा पोटभर पोटभर संतुलित आहार घेण्याचा राहुलचा नियम त्याला ब्लड शुगर होण्यास कारणीभूत ठरला. कसं ते बघूया. राहुलच्या डॉक्टरांनी त्याला सांगितले की तीन वेळा पोटभर जेवण्याऐवजी थोड्या थोड्या प्रमाणात खाण्याचा व स्नॅक्स घेण्याचा नियम करावा. दिवसातून तीनदा खाल्ल्यामुळे अचानक जास्त प्रमाणात ब्लड शुगर उत्पन्न होते. बापरे. कमी प्रमाणात ठराविक काळानंतर मिश्रित कार्बोहायड्रेट व जास्त आहारीय तंतुयुक्त स्नॅक्स खाणे मधुमेहींसाठी आवश्यक असते. भरपूर खाल्ल्यामुळे भरपूर खाल्ल्यानंतर मधुमेहग्रस्त लोकांमध्ये ब्लड शुगर अचानक वाढू शकते. जेवल्यानंतर वाढणाऱ्या ब्लड पोस्ट प्रेडियल हायपरग्लायसिमिया म्हणतात. या स्थितीत धमन्या क्षतिग्रस्त होऊ शकतात. त्यामुळे हृदयविकार, किडनी विकार, डायबिटिक की टिओ टिओसिड्रोम टिओसिडोसिम आणि डायबिटिक फूट होण्याची शक्यता असते. या उलट जेवणामध्ये जास्त अंतर असेल तर ब्लड शुगरची पातळी एकदम खाली घसरते, ज्याला हायपोग्लायसिमिया म्हणतात. यामुळे सर्व पेशी, विशेषतः मेंदूचा ऊर्जा पुरवठा बंद होतो. त्यामुळे रुग्ण डायबेटिक कोमात जाऊ शकतो. एवढेच नव्हे तर त्याचा मृत्यूही होऊ शकतो. ब्लड शुगरमध्ये कमालीची चढ उतार होणे सातत्याने उच्च ब्लड शुगर असण्यापेक्षाही वाईट स्थिती आहे. उच्च रक्तशर्करा सूचकांकयुक्त आहार वा साधे कार्बोहायड्रेट सेवन ब्लड शुगर अचानक वाढवू शकते. उच्च रक्तशर्करा सूचकांक, ज्यामुळे रक्तात शुगरचे प्रमाण अचानक वाढते, असे खाद्यपदार्थ असतात ज्यामध्ये साधे कार्बोहायड्रेट असते व ते लवकर तुटते.
त्याचा ग्लुकोज इंडेक्सही जास्त असतो, त्यामुळे रक्तात शुगर चटकन वाढते. पुढे बघूया मित्रांनो. या उलट मिश्रित व कॉम्प्लेक्स कार्बोहायड्रेट हळूहळू तुटते व त्याचा ग्लुकोज इंडेक्सही कमी असतो. त्यामुळे रक्तात शुगरची पातळी खूपच हळू वाढते. कमी शर्करा सूचंक सूचांकयुक्त पदार्थापासून बनलेले स्नॅक्स ब्लड शुगर तीव्र चढ उतार रोखण्यास खूपच मदत करतात. Very good. त्यामुळे मधुमेहग्रस्त लोकांसाठी डायबिटीस मॅनेजमेंटमध्ये हे खूपच उपयोगी पडतात. जेव्हा एखादी डायबिटिक व्यक्ती आजारी पडते, उदाहरणार्थ तीव्र ताप वगैरे सारखे, तेव्हा तिची भूक मंद मंदावू शकते व तो जेवण व औषध दोन्ही सोडू शकतो. अशा स्थितीत रक्तात शुगरची पातळी वेगाने कमी होते. यासाठी मधुमेह व्यक्तीने ठराविक काळाने थोडे थोडे खात राहायला हवे. त्यामुळे त्याची ब्लड शुगर नियंत्रणात राहील. त्यासाठी नियमित स्नॅकिंग सोबत थोड्या प्रमाणात जेवण करणे खूपच चांगली पद्धत आहे. आणि अशा प्रकारे मित्रांनो, आपला व्हिडिओ संपलेला आहे. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कॉमेंट जरूर करा. नमस्कार, जय हिंद.